नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावामध्ये जाळपोळ झाल्याची घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. गुलाबराव पाटील यांच्या परिवारास घेऊन जात असलेल्या वाहनाच्या चालकानं समोर उभ्या असलेल्या गर्दीला बाजू करण्याच्या उद्देशानं हॉर्न वाजवला आणि त्यामुळे हा वाद पेटला. गाडीत गुलाबराव पाटील यांचं कुटुंबीय असल्यामुळे सेनेचे कार्यकर्तेही आक्रमक झाले. दोन गट आमनेसामने आल्यानं पाळधी गावात काही दुकानांची आणि वाहनांची जाळपोळ करण्यात आली. पोलीस पोहोचताच हल्लेखोर पळून गेल्यानं शांतता प्रस्थापित झाली.
आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तर आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण staff, Paldhi staff, R C P आम्ही पोचलो आहे. काही प्रकार झाला आहे,
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटले आहेत. आम्ही आरोपींचा शोध घेतो आहे. सध्या आता गावात शांतता आहे, आमचं बोलणं चालू आहे आणि ज्या ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.